नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, ज्या दिवशी अंतरवाली सराटी येथे आमच्या आबालवृद्धांना, आया बहिणींना, लहान लेकरांना लाठीचार्ज झाला, त्यांची डोकी फुटली, हरिपाठ म्हणणाऱ्या आमच्या माया बहिणींवरती अनन्वित छळ झाला, अत्याचार झाला, त्या दिवशीपासून आजच्या दिवसापर्यंत, या तारखेपर्यंत मी दररोज या विषयावर बोलतो आहे. मराठा आरक्षण का आवश्यक आहे या विषयावर बोलतो आहे. याचे साक्षीदार तुम्ही आहात. तुम्ही उदंड प्रतिसाद दिला, मिलियन मिलियनवर व्हिडिओ चालत होते आणि एकही दिवस मी म्हणजे जर कुठं गावाला गेलो, माझा कार्यक्रम असला तर त्यावेळेस मी एखाद दिवस येऊ शकलो नाही, पण रोज हक्कानं मी मराठा आरक्षणाची आणि मराठ्यांची बाजू मांडत आलेलो आहे. याचे साक्षीदार तुम्ही आहात. याच्या बदल्यात मला कोणी काही जाहिरात दिली नाही किंवा कोणता काही माझी जरांगे पाटलांची प्रत्यक्ष ओळख नाही. म्हणजे मी त्यांना पाहिलंय, आमच्या अहमदपूरला सभेला आले होते, आजारी पडले होते, नंतर दवाखान्यात मी बाहेरून त्यांना पाहिलं, पण मुलाखत घ्यायची त्यांची अवस्था नव्हती, परिस्थिती नव्हती. त्याच्यामुळे मी एक व्रत म्हणून प्रामाणिकपणे ईश्वराला साक्षी ठेवून सांगतो की मी प्रत्येक दिवशी लाईव्हच्या माध्यमातून जरांगे पाटलांची अर्थात मराठा आरक्षण कसं आवश्यक आहे याची बाजू मांडलेली आहे. त्यासाठी कुठला अभ्यास नाही, कधी हातात चिठ्ठी घेतली नाही. सर्वसामान्य लोकांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांची काय मतं आहेत, मग ते मराठा असतील, ओबीसी असतील, मराठेतर असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, त्यांच्यासोबत चर्चा करून जे निकष आले ते निकष तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काल समाजामध्ये अशी चर्चा होती मुंबईचं आंदोलन संपल्यानंतर की मराठ्यांना सरकारनं पुन्हा एकदा फसवलं, जरांगे पाटलांचं आंदोलन फेल गेलं म्हणा किंवा गुंडाळलं गेलं म्हणा. आणि मग मी काल त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता की मराठ्यांच्या हाती नेमके काय लागले. त्याच्यावर अनेक तिखट प्रतिक्रिया आल्या. लोकांनी 2 वर्षाचं म्हणजे विसरून गेले, त्या अर्थात त्यांना तो अधिकार आहे. आणि बरेच जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही असं कसं काय म्हणताय, फलानं कसं काय म्हणताय, असं लोकांमधल्या चर्चा मी तुमच्यासमोर सांगत असतो. कधी कुठले कागदावर मुद्दे काढत नाही, सहज संवाद असतो. तो अनेक प्रतिक्रिया आल्या आणि त्यातली एक मला जे मेल आलेला आहे ते तुम्हाला ऐकवणं क्रमप्राप्त आहे, माझं कर्तव्य आहे, कारण आपण दोन्ही बाजू मांडलेल्या आहेत. नवे नवे जरांगे पाटलांचीच बाजू आपण हमेशा नेहमी समाजाची बाजू मांडलेली आहे. ते एक प्रतिक्रिया अशी आलेली आहे की मनोज जरांगेंचं आंदोलन फसलं अशी शंका घेणाऱ्या लोकांसाठी, म्हणजे माझ्यासाठी आहे किंवा तुमच्यासाठी, ज्यांना ज्यांना वाटलं की हे आंदोलन फसलं अशांसाठी हा लिहिलेला आहे.
की जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचं नेतृत्व हाती घेईपर्यंत किती मराठ्यांना माहीत होतं की आपल्याला कुणबी सर्टिफिकेट मिळू शकतं? अगदी खरं आहे, 100%. कुणालाच माहीत नव्हतं की आपण ओबीसी मध्ये जाऊ शकतो. हे वास्तव आहे की जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचं नेतृत्व हाती घेईपर्यंत किती मराठ्यांना माहीत होतं की आपल्याला कुणबी सर्टिफिकेट मिळू शकतं, आणि जरी भेटत होतं तर ते किती मराठ्यांना भेटलं होतं? अगदी बरोबर आहे, माझ्या तर ऐकिवात नाही कोणाला भेटलेलं. त्यासाठी किती वेळ लागत होता कोणाला भेटले असलं तर, तेही खरं आहे, मिळतच नव्हतं. बरं, किती लोकांना हैदराबाद सातारा गॅजेटरची माहिती होती? अगदी माहिती नव्हती, मला देखील स्वतःला माहिती नव्हती. हेही प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे. आणि समजा आज सरकारने सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण जाहीर केलं असतं तरी पण असाच GR काढला असता जसा आज काढला आहे. हे महत्वाचं वाक्य आहे, बघा परत वाचतो. आणि समजा आज सरकारने सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण जाहीर केलं असलं तरी पण असा GR काढला असता जसा आज काढला आहे, कारण आपली व्यवस्थाच तशी आहे. कारण आपली व्यवस्थाच तशी आहे, एका रात्रीत आरक्षण देता येत नाही, त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडाव्या लागतात. सहमत, 100% सहमत. खरं तर आंदोलन म्हणजे एक प्रकारचा व्यवहार असतो. खरं तर आंदोलन म्हणजे एक प्रकारचा व्यवहार असतो. तुम्ही तुमच्या मागण्या घेऊन सरकारकडे जाता, तुम्ही तुमच्या मागण्या घेऊन सरकारकडे जाता, तुमच्या चर्चा होते, तुमच्या 10 पैकी 10 मागण्या पूर्ण होतील असं शक्यच नसतं. ज्ञानेश्वर गायकवाड सरांची कमेंट आल्या, किंग ऑफ महाराष्ट्र जरांगे पाटील, अगदी बरोबर आहे. तुमच्या 10 पैकी 10 मागण्या पूर्णच होतील असं शक्य नसतं, त्यातल्या 5 जरी मागण्या पूर्ण झाल्या तरी तुमचाच विजय असतो. अगदी बरोबर आहे, कारण तुम्ही आंदोलन केलं नसलं तर या 5 मागण्या देखील पूर्ण झाल्या नसत्या. अरे इथं तर मराठ्यांना आपल्याला कुणबी सर्टिफिकेट मिळतं हे देखील माहित नव्हतं. अण्णासाहेब पाटील महामंडळ धूळ खात पडलं होतं, सारथी योजना अस्तित्वातच नव्हती, शैक्षणिक फी मध्ये नावाला सवलत होती, मुठभर मराठे सत्तेत होते, पण उरलेल्या मराठ्यांना कोणी वालीच नव्हता. हेही त्रिकालाबाधित सत्य आहे. अशा सर्वसामान्य मराठ्यांचा आता दबाव गट तयार झाला आहे. करेक्ट. जो सरकारला झुकवू शकतो, आपल्या मागण्यांवर विचार करायला सरकारला भाग पडतंय, हे या आंदोलनाचं मोठं यश नाही का? अगदी सहमत आहे. म्हणून तर एक मुस्तपणे समाज, 6 कोटी समाज, तुम्ही नुसतं बोट उचललं तर तुमच्यासाठी उभा असतो.
मुंबईमध्ये जेवणाची परवड होऊ लागली आमच्या मराठा लेकरांची, तर महाराष्ट्रभरातून लाखो करोडो चपात्या, भाकरी, चटणी, हे परिवर्तन तर झालेलंच आहे. आजवर राजकीय नेत्यांच्या पाठीमागे विखुरलेला मराठा आता स्वतःच्या मागण्यासाठी स्वतः आवाज उठवत आहे आणि तो आवाज सरकारला त्यांची दखल घ्यायला भाग पाडत आहे. हे कमी आहे का? 100% बरोबर आहे. खरे तर मराठ्यांनी अंतरवाली सराटीमध्ये चाललेल्या आंदोलनावर लाठीचार्जचा ऑर्डर देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा जाहीर सत्कार केला पाहिजे, सत्कार. कारण त्या एका माणसामुळे महाराष्ट्रातील मराठ्यांना त्यांचा प्रामाणिक नेता मिळाला. अगदी बरोबर आहे. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता म्हणजे. बाकी काळ बदलला आहे. एका रात्रीत लढाया जिंकायचा काळ मागे सरलेला आहे. आता पुढच्या लढाया अशाच टप्प्याटप्प्याने लढायला लागतील. मराठ्यांनी अशीच एकजूट ठेवून पाटलांच्या मागे उभं राहावं. भविष्यात अनेक लढायांना सामोरं जाऊ आणि नुसतं जाऊ नाही तर हक्कानं जिंकू. माझं सुद्धा मागच्या 2 वर्षापासून तुम्ही लाईव्ह बघत असाल तर हेच मत एक मस्तपणे जरांगे पाटलांना पाठिंबा द्यायची भूमिका होती. पण जिथं कोण चुकलं असं वाटत असेल तर त्याचीही चर्चा झाली पाहिजे, त्याचाही उहापोह झाला पाहिजे. म्हणून आपण सातत्यानं प्रयत्न करत आहोत. त्यातलाच भाग होता कालचा व्हिडिओ की आंदोलन फसलं का, सरकारनं मराठ्यांना फसवलं का? कारण जी मुख्य मागणी होती सरसकट मराठा कुणबी एकच आहे, तीच मान्य केली नाही. पण ठीक आहे, काही जण असंही म्हणत आहेत की लक्ष्मण हाके म्हणले की अगोदर टेबला खालून घ्यायची, आता टेबलावरून घ्यायची. हळूहळू हळूहळू वेळ लागेल, वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, पण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं तर एक न एक मराठा आता नाती गोती या नावाखाली ओबीसी मध्ये जाणारच आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वाबद्दल कुणी कधी शंका घेऊच शकत नाही. फक्त सरकारने त्यांना फसवलं का, एवढाच आपला कालचा विषय होता. मित्र, तोही विषय मांडलाच पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, कारण तुमच्या चांगल्या कमेंटवर मी रात्री शक्य झालं तर लाईव्ह बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण तुमच्या कमेंटमधूनच मला विषय सुचत असतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मला त्यातून आयडिया सुचत राहतील. एवढं बोलतो, तुर्तास थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.